आज आपण कात्रज कोंढवा या भागात आहोत. पाहायला गेलं तर हा जो आपण मुख्य रस्ता पाहतोय हा कात्रजकडे येऊन हा पुढे जाऊन खडी मशीन या चौकात जाऊन भेटतो. पाहायला गेलं तर इथे मागे स्मशानभूमी सुद्धा आहे आणि हा रोड आपण पाहत आहात, ह्या रोडवर मोठ्या प्रमाणात खड्डे तर पडलेच आहेत आणि या रोडवर जी माती सांडली आहे यामुळे मोठ्या प्रमाणात दुर्घटनेची शक्यता आहे. आपण पाहायला गेलं तर आपण ह्या ज्या गाड्या आहेत त्या आपण पाहत आहोत की अशा प्रकारे ह्या रोडवरून जात आहेत, ज्यामुळे या गाड्यांचं तर नुकसान होते आणि त्याच्यामध्ये जे बसलेले नागरिक आहेत यांना सुद्धा आरोग्याच्या समस्या भेडसावत आहेत. नेमकं हा जो रस्ता आहे हा रस्ता पाहायला गेला तर इथे दोन प्रकारात बनवला गेला आहे. पाहायला गेलं तर इथे पाहायला गेलं तर इथे सिमेंटचा बनवला आहे, आपण पाहत आहोत इथे सिमेंट रस्ता आहे आणि त्याच्या थोड्या पुढे गेलं तर हा सिमेंट हा पहिला जो आहे डांबरी रस्ता होता याला सिमेंटने पॅचअप केला आहे आणि तोही उकाडला आहे आपण पाहतात. त्यानंतर पाहायला गेलं तर आता हा जो रोड आहे हा डांबरी रोड आहे, म्हणजे इथे डांबरी रोड आणि तिथे सिमेंटचा रोड. नेमकं अशा प्रकारे महानगरपालिका लोकांना फसवण्याचं काम करत आहे, पैसे लुटायचं काम करत आहे. नेमकं आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया जे इथे रोज या भागातनं ये जा करतात, त्यांना या भागात येण्या जाण्यात अडचणी तयार होतात. आपल्यासोबत आहेत काही नागरिक, त्यांची आपण समस्या जाणून घ्या. दादा, आपण या भागातनं रोज ये जा करता, नेमकं काय समस्या आहेत ते सांगा.
हे समोर माझं ऑफिस आहे आणि या रस्त्यावर असे खड्डे पडलेले आहेत. तर रात्री मोठे मोठे कंटेनर या रस्त्यावरून जातात. इथं कुठे स्पीड ब्रेकर नाही आहेत, मध्ये ड्रेनेज लाईनची पण व्यवस्थित केलेली नाही सुविधा. पूर्ण रस्त्यावर पाणी तुंबलेलं असतं आणि या कंटेनरचा एवढा मोठा आवाज येतो की तिकडे अर्ध्या पाचशे मीटरवर सुद्धा त्याचा आवाज जातो. ते इथे ॲटलिस्ट डागडुजी व्हावी व्यवस्थित, त्याचं डांबरीकरण व्हावं असं मला वाटतं.
दादा, पाय
बाजूला माझं ऑफिस सुद्धा आहे, बाहेरचे इंटरनॅशनल क्लायंट असतात. या रस्त्यावरचा आवाज त्या लोकांना जातो,
यामुळे व्यवसायी परिणाम होतो.
खूप परिणाम होतो.
नाही, पाहायला गेलं तर आपण मागं बघताय की ज्याप्रमाणे आता ही माती रोडवर जे खडी आली आहे या खडीमुळे दुर्घटना होण्याची शक्यता आहे. नेमकं या रोडवर अशा काही दुर्घटना झाल्यात का?
खूप वेळा झालेत. या रस्त्याचं तर रेकॉर्ड ब्रेक कामगिरी झालेली आहे. इतक्या दुर्घटना झालेल्या बऱ्याचशा. थोडा जरी पाऊस पडला तरी सगळी वाळू पूर्ण खाली येते. ड्रेनेज लाईन केलेत पण तिथून काय पाण्याचा निचरा व्यवस्थित होत नाही, त्यामुळे बऱ्याच अशा दुर्घटना झालेल्या आहेत.
नेमकं आता रात्रीच्या वेळेस तर हे खड्डे दिसत नाहीत आणि आता पावसाळा चालू आहे आणि ज्यावेळेस त्यात पाणी भरलं जातं तर खूप मोठी समस्या निर्माण होत असतात. नेमकं यावेळेस काही दुर्घटना, कुणाचं मरण, कोण मृत्युमुखी पावलं आहे का या गोष्टीमध्ये?
सध्या सिंगल रस्ता केल्याने एवढी तरी दुर्घटना नाही, पण आधीच्या प्रमाणापेक्षा आता प्रमाण खूप कमी झालेलं आहे आणि पहिल्यापेक्षा फक्त हे जरा काही गोष्टी केल्या तर व्यवस्थित होईल.
पण पाहायला गेलं तर ह्या ज्या अपडाऊन रोड आहे, जे खड्डे आहेत यामुळे काही आरोग्याच्या समस्या भेडसावतात, जसं काही पाठदुखी किंवा डोळ्याचे आजार, लहान मुलं आहेत तिथं जातात, डोळ्यात दगड, डोळ्याला दगड लागणे किंवा माती जाणे अशा प्रकारचे काय
त्या तर ऑब्व्हियसली त्या तर समस्या उद्भवणारच आहेत.
या खड्ड्यांमुळे सस्पेन्शन, गाडीवर जाताना पाठीचं नुकसान होणे या समस्या तर आहेत.
गाडीचं नुकसान होत आहे.
पाणी तुंबल्याने डास पण खूप होतात, त्यामुळे आरोग्याच्या समस्या ऑब्व्हियसली येणारच.
मग तुमची आता महानगरपालिका सर्व कारभार बघत आहे, आपल्याकडं नगरसेवक हा आता सध्या नाही आहे, प्रशासक आहे आपल्याकडं पुणे महानगरपालिकेत. नेमकं काय त्या प्रशासकाला, पुणे महानगरपालिकेला तुमची काय मागणी, काय सांगणार तुम्ही?
रस्ता चांगल्या पद्धतीने करावा, चांगल्या प्रतिष्ठेचं अ, डांबर वापरण्यात यावं आणि खड्डे बुजवावे, एवढीच मागणी.
आपण पाहायला गेलं तर या नागरिकांनी या जो रोड आहे यावर रोष व्यक्त केला आहे. त्यांचं इथे जवळ ऑफिस आहे आणि त्यांच्या बाहेर देशातून काही क्लायंट येतात आणि या जो रोडच्या रोडमुळे या मोठ्या मोठ्या गाड्यांचा जो आवाज येतो त्यामुळे त्यांचं जे व्यवसायी परिणाम होत आहे. आणि पाहायला गेलं तर हा जो रोड आहे हा खूप मोठा, जो कात्रजवरनं मोठ्या प्रमाणात ज्या वाहने येतात त्यांना त्यांना येण्या जाण्यासाठी आहे. पण पाहायला गेलं तर आपण इथं नागरिक आहेत, आपण त्यांच्या समस्या जाणून घेऊया. रोज या, या रोज या भागातून ये जा करतात. काही लोक बोलण्याची नकार देत आहेत, काही लोक आपले स-, मस्त, काही लोकांना पाहायला गेलं तर आपल्या सम-, ह्या, ह्या समस्येचा त्रास सुद्धा आहे, पण त्या समस्या मांडण्याला सुद्धा नागरिक घाबरत आहेत. या सर्व जी रोडची अवस्था आहे ही खूप भयानक आहे. जर इथे कोणती मोठी दुर्घटना झाली, नेमकं काय झालं तर काय नेमकं प्रशासन कसं काय करणार, कोण जिम्मेदार या गोष्टीला, हे सगळं पाहण्याजोगं राहील. न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.